नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शेळींमध्ये, आपल्या मेंढींमध्ये आणि आपल्या बोकडांमध्ये त्यांचे वजन जे आहे ते आपण कशा पद्धतीने वाढवू शकतो, आपण आपल्या या शेळ्यांना मेंढ्यांना कुठल्या सप्लिमेंट्सचा त्या ठिकाणी वापर करू शकतो, तर या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण जर आपल्या गोठ्यामध्ये शेळी मेंढी संगोपन करत असाल तर आजचा व्हिडिओ आपल्यासाठी खास आहे. त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा, आपल्याला निश्चितच चांगले फायदे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, शेळी मेंढी संगोपन करत असताना आपल्याला बऱ्याच वेळा आपल्या शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये, बोकडांमध्ये त्यांच्या वजनाची घट होताना पाहायला मिळते किंवा वारंवार ते आजारी पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यांच्यामध्ये त्यांची पाचन शक्ती जी आहे तर ती कमी झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते किंवा ते जर वारंवार आजारी पडत असतील तर त्या ठिकाणी त्यांच्या वजनामध्ये घट आलेली आपल्याला दिसू शकते. तसेच मित्रांनो, आपल्या या पशूंमध्ये बऱ्याच वेळा आपल्याला त्यांना जंत झालेले सुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळतात. यामुळे सुद्धा आपल्या या शेळ्या मेंढ्यांमध्ये त्यांचे वजन वाढीसाठी आपल्याला त्या ठिकाणी अडचणी या निर्माण होऊ शकतात. मग यामध्ये मित्रांनो, आपण कशा प्रकारे त्या लवकरात लवकर ठीक केल्या पाहिजे, यासाठी आपण कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे, तर या विषयावर आज आपण माहिती घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पूर्ण पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मित्रांनो, यामधील पहिली जी गोष्ट आहे तर ती म्हणजे आपण आपल्या या शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये किंवा आपल्या बोकडांमध्ये त्यांचे जे काही जंत निर्मूलन आहे तर ते करणे हे खूप गरजेचे आहे. कारण मित्रांनो, आपल्या या पशूंमध्ये जर त्यांच्या शरीरामध्ये जंताचे प्रमाण हे जास्त झाले तर अशा स्थितीमध्ये आपल्या या शेळ्या मेंढ्यांना किंवा बोकडांना त्यांचे पचन चांगले होण्यासाठी समस्या निर्माण होऊ शकतात किंवा आपण त्यांना चांगल्या प्रतीचा चारा जरी दिला तरी त्या ठिकाणी त्यांना तो अंगी लागत नाही किंवा मित्रांनो, त्यांच्यामध्ये जुलाब जर होत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा त्यांच्या शरीरामध्ये जंत असण्याची ही दाट शक्यता असू शकते किंवा ते जर वारंवार आजारी पडत असतील तर त्या ठिकाणी सुद्धा त्यांची रोगप्रतिकार शक्ती जी आहे तर ती कमी झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या या शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये किंवा आपल्या बोकडांमध्ये त्यांचे जंत निर्मूलन जे आहे ते प्रथमतः करणे हे खूप गरजेचे आहे. यामध्ये मग मित्रांनो, आपण आपल्या या शेळ्या गाभण असतील किंवा आपल्या खाली असतील किंवा आपले बोकड असतील तर या सर्वांमध्ये आपण लिक्विड हायटेकचा जर त्या ठिकाणी वापर केला तर मित्रांनो, आपल्याला आपल्या या पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये असणारे किंवा शरीराच्या बाहेर असणारे जे काही जंत आहेत तर त्यांना मारण्यासाठी या औषधाचा अतिशय चांगला फायदा आपल्याला त्या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळू शकतो.
त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या या पशूंमध्ये जर त्यांचे जंतनिर्मूलन करून त्यांना पुढे आपण जे औषधं सांगणार आहोत त्यांचा जर त्या ठिकाणी वापर केला तर आपल्याला निश्चितच आपल्या या शेळ्या मेंढ्यांमध्ये चांगले फायदे हे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपण या लिक्विड हायटेकचा वापर आपल्या या शेळ्या मेंढ्यांमध्ये किंवा बोकडांमध्ये सकाळी उपाशीपोटी जर त्या ठिकाणी केला तर यामुळे आपल्याला त्या ठिकाणी खूपच सुंदर रिझल्ट या औषधाचे पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण या लिक्विड हायटेकच्या जर डोसबद्दल त्या ठिकाणी सांगायला गेलो तर यामध्ये मित्रांनो आपण दहा किलो वजनासाठी साधारणतः तीन ते चार मिली याप्रमाणे या लिक्विड हायटेकचा डोस आपण आपल्या या गाभण शेळ्या असतील किंवा खाली शेळ्या असतील किंवा आपले बोकड असतील तर यांमध्ये आपण या औषधाचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. मित्रांनो, आपण जर या औषधाचा वापर केला तर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये असणारे जे परजीवी आहेत तर त्यांना मारण्यासाठी निश्चितच सुंदर फायदा या लिक्विड हायटेकचा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, आपण आपल्या गोठ्यामध्ये शेळी मेंढी संगोपन करत असाल तर त्या ठिकाणी आपण आपल्या या पशूंचे प्रत्येक तीन महिन्यातून एकदा जंत निर्मूलन करणे हे खूप गरजेचे आहे, ज्यामुळे आपल्याला आपल्या गोठ्यावरती बराचसा खर्च कमी करण्यासाठी त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो. आपण वर्षातून एकदा तरी यामध्ये आपल्या या लिक्विड हायटेकचा त्या ठिकाणी वापर करा. आपल्याला या औषधामुळे खूपच सुंदर रिझल्ट आपल्या या शेळ्यांमध्ये मेंढ्यांमध्ये पाहायला मिळतील. मित्रांनो, यामधील पुढची जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपण आपल्या या शेळ्या मेंढ्या किंवा बोकडांमध्ये त्यांना लिक्विड ब्रोटॉनचा जर त्या ठिकाणी वापर केला तर मित्रांनो आपल्याला आपल्या या पशूंमध्ये खूपच सुंदर रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. यामध्ये मित्रांनो आपल्याला आपल्या या शेळ्यांमध्ये, बोकडांमध्ये, मेंढ्यांमध्ये त्यांची भूक जी आहे तर ती वाढवण्यासाठी या लिक्विड ब्रोटॉनचा त्या ठिकाणी अतिशय चांगला फायदा आपल्याला होतो. त्यासोबतच आपल्या या पशूंमध्ये त्यांचे पचन जे आहे तर ते पचन सुधारण्यासाठी देखील आपल्याला त्या ठिकाणी चांगला फायदा होतो. त्यासोबतच आपल्या या पशूंमध्ये त्यांना जर लिव्हर संबंधित समस्या असतील तर त्या कमी करण्यासाठी देखील या लिक्विड ब्रोटॉनमुळे त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा पाहायला मिळतो. तसेच मित्रांनो, त्यांच्या शरीरामध्ये जर कुठल्याही प्रकारच्या विटॅमिन्सची, मिनरल्सची कमतरता आलेली असेल तर ती भरून काढण्यासाठी या लिक्विड ब्रोटॉनमुळे त्या ठिकाणी आपल्याला चांगली मदत पाहायला मिळते. तसेच मित्रांनो, आपण या लिक्विड ब्रोटॉनचा वापर आपल्या या पशूंमध्ये केल्यानंतर त्यांच्या शरीरावरती आलेला कुठल्याही प्रकारचा तणाव असेल तर तो देखील कमी करण्यासाठी या लिक्विड ब्रोटॉनचा आपल्याला खूपच सुंदर रिझल्ट त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर आपल्या या शेळ्या मेंढ्यांमध्ये त्यांची भूक वाढवायची असेल, त्यांचे वजन वाढवायचे असेल, त्यांना हेल्दी ठेवायचे असेल, त्यासोबतच त्यांना पोटासंबंधित आजार कमी करायचे असतील तर त्या ठिकाणी आपण या लिक्विड ब्रोटॉनचा अवश्य वापर करून पहा. आपल्याला या लिक्विडचे खूपच सुंदर रिझल्ट आपल्या या पशूंमध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, या लिक्विड ब्रोटॉनचा जर डोस आपण त्या ठिकाणी पाहायला गेलो तर यामध्ये मित्रांनो आपण आपल्या मोठ्या शेळ्या असतील किंवा मेंढ्या असतील किंवा आपले मोठे बोकड असतील तर त्यांच्यामध्ये आपण जर पंधरा ते वीस मिली दिवसातून एक वेळा या लिक्विड ब्रोटॉनचा त्या ठिकाणी वापर केला तर निश्चितच आपल्याला खूपच सुंदर रिझल्ट आपल्या या पशूंमध्ये पाहायला मिळतात. यामध्ये त्यांचे आपल्याला वजन वाढलेले पाहायला मिळते, त्यांच्या त्वचेवरती चांगली चमक त्या ठिकाणी आपल्याला आलेली पाहायला मिळते. त्यासोबतच आपल्या या पशूंमध्ये त्यांची भूक वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. तसेच त्यांना त्यांच्या शरीरावरती असणारा जो काही स्ट्रेस असेल तर तो कमी झालेला आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपण जर शेळी मेंढी संगोपन करत असाल तर त्या ठिकाणी आपण लिक्विड ब्रोटॉनचा वापर आपल्या या पशूंमध्ये कमीत कमी महिन्यामधून पाच ते दहा दिवस जर त्या ठिकाणी केला तर आपल्याला खूपच सुंदर रिझल्ट या लिक्विड ब्रोटॉनचे आपल्या या पशूंमध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण जर या लिक्विड ब्रोटॉनचा वापर आपले लहान करडं कोकरं असतील तर त्यांच्यामध्ये जर त्या ठिकाणी करणार असाल तर त्या ठिकाणी आपण पाच ते दहा मिली दिवसातून एक वेळा याप्रमाणे या लिक्विड ब्रोटॉनचा डोस आपल्या या लहान करडा कोकरांमध्ये देऊ शकतो. त्यांना लवकरात लवकर त्यांची वाढ करण्यासाठी या औषधामुळे चांगला फायदा होऊ शकतो. त्यांच्या वजनाची वाढ चांगल्या प्रकारे झालेली त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यासोबतच त्यांच्या शरीरावरती एक चमक आलेली देखील आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकते. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या गोठ्यामध्ये शेळी मेंढी संगोपन करत असाल तर त्या ठिकाणी या लिक्विड ब्रोटॉनचा वापर करणे हे खूप महत्त्वाचे आहे आणि या औषधाचे रिझल्ट देखील आपल्याला अतिशय सुंदर आपल्या या पशूंमध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, यामधील पुढची जी काही उपाययोजना आहे तर ती म्हणजे आपण आपल्या या पशूंमध्ये त्यांना पावडर हिमालयन बत्तीसाचा जर त्यांच्या आहारामध्ये त्या ठिकाणी वापर केला तर मित्रांनो, आपल्याला या पावडरमुळे आपल्या या पशूंमध्ये त्यांचे पचन सुधारण्यासाठी चांगला फायदा होतो, त्यांची भूक वाढवण्यासाठी त्या ठिकाणी चांगला फायदा होतो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे वजन जे आहे तर ते चांगल्या प्रकारे सुधारण्यासाठी त्याचा फायदा होतो. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांना जर पोटासंबंधित कुठले आजार असतील तर ते कमी करण्यासाठी देखील त्यांचा या पावडरचा त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला चांगला फायदा होतो. आपल्या या पशूंमध्ये त्यांच्या पोटाचा जो काही पी एच आहे तर तो मेंटेन करण्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला चांगला फायदा होतो. आपल्या या पशूंमध्ये त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी देखील त्या हिमालयन बत्तीसा पावडरचा त्या ठिकाणी आपल्याला खूपच सुंदर रिझल्ट पाहायला मिळतो. मित्रांनो, आपण या पावडरचा वापरही आपल्या या शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये किंवा बोकडांमध्ये त्यांचे वजन चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी जर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण साधारणतः पाच ते दहा ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे या पावडरचा वापर आपल्या या शेळ्या मेंढ्यांमध्ये किंवा बोकडांमध्ये साधारणतः दहा ते पंधरा दिवस जर त्या ठिकाणी रेग्युलर केला तर मित्रांनो, आपल्याला खूपच सुंदर रिझल्ट या पावडरचे सुद्धा आपल्या या पशूंमध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये किंवा आपल्या बोकडांमध्ये त्यांच्या वजनाची वाढ चांगल्या प्रमाणामध्ये आपण कशा पद्धतीने करू शकतो, त्यासाठी आपण कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे तर या विषयावर आज आपण माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, यामधील पहिली उपाययोजना म्हणजे आपण आपल्या पशूंचे प्रथमतः हायटेक या लिक्विडने त्या ठिकाणी डिवॉर्मिंग करून घेणे हे खूप गरजेचे आहे. त्यानंतर मित्रांनो, आपण आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्यांना लिक्विड ब्रोटॉनचा वापर साधारणतः पाच ते दहा दिवस रेग्युलर करणे खूप गरजेचे आहे. तसेच आपण आपल्या या पशूंच्या आहारामध्ये पावडर हिमालयन बत्तीसा हिचाही वापर दहा ते पंधरा दिवस जर रेग्युलर केला तर मित्रांनो, आपल्या या पशूंमध्ये त्यांची भूक चांगल्या प्रकारे वाढवण्यासाठी, त्यांच्या शरीरावरती स्ट्रेस आलेला आहे तो कमी करण्यासाठी, त्यांच्या वजनाची वाढ चांगल्या प्रकारे करण्यासाठी आपल्याला खूपच सुंदर रिझल्ट या तिन्ही औषधांचे आपल्या या शेळ्यांमध्ये, मेंढ्यांमध्ये आणि बोकडांमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतील. मित्रांनो, आपण आपल्या गोठ्यामध्ये शेळी मेंढी संगोपन करत असाल तर त्या ठिकाणी आपण या तिन्ही औषधांचा त्या ठिकाणी एकत्रित वापर करून पहा, आपल्याला खूपच सुंदर रिझल्ट या औषधांचे आपल्या शेळ्या मेंढ्या संगोपनामध्ये पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.